हे काय ग, आज जेवायला काय नाही बनवलंस तू? सगळी टोपं मोकळी आहे ती. चल पटकन जेवायला वाढ मला.
काय असतं तुमचं रोज रोज जेवण जेवण जेवण? काय ना जेवण जेवण बनवलं मी आज. सकाळ संध्याकाळ दुपार बघेल तेव्हा जेवण जेवण जेवण. जा कुठे पण.
तुला ना बोलत नाही त्याचा ना तू रोजच फायदा उचलते. जेवण बनवायला तुला काय प्रॉब्लेम आहे?
आता तर बनवतच नाही जेवण. जा, काय करायचं ते कर जा.
बर असं आहे ना, ठीक आहे चालेल. मी आज जातो बाहेर हॉटेलला जेवायला.
आपण कुठल्या हॉटेलला जायचं आहे जेवायला? चला, उशीर होतोय, चला लवकर. चला ना आपण लवकर. आणि मी तुम्हाला आधीच सांगते, मी तिथे गेल्यावर चिकन तंदुरी खाणार आहे, परत नंतर मला बोलायचं नाही. चला लवकर, चला ना.
क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं, क्या करूं इसका?